कृतीचं नाव आहे अटक मटक चवळी चटक. या कृतीमध्ये आता आपण गायत्रीला पट्टी बांधलेली आहे. समोर किती वाट्या ठेवलेल्या आहेत?
सहा.
सहा वाट्या ठेवलेल्या आहेत. हां, तर आता गायत्री एखाद्या वाटीतील चव चाखेल आणि आपल्याला त्याची काय सांगेल, चव सांगेल. हां गायत्री तयार आहे? ओके, चल रेडी. गायत्री, काय आहे?
मिरची.
मिरची कशी लागली तुला?
तिखट.
तिखट लागली, बर. काय?
मसाला.
मसाला. मसाला कसा आहे? कसा आहे मसाला? गोड आहे का तिखट आहे?
तिखट.
तिखट, बरोबर बरोबर. आता पुढची चव घे. काय खाल्लं?
साखर.
साखर. साखर कशी असते ग?
गोड.
गोड, व्हेरी गुड. चल पुढचं आता. काय खाल्लं ग?
चॉकलेट.
चॉकलेट. चॉकलेट कशी आहे?
गोड.
गोड. चॉकलेट कशी आहे?
गोड.
गोड, व्हेरी गुड. घे. काय खाल्लं रे तू?
मीठ.
मीठ. मीठ कसं असतं रे?
खारट.
Very good. काय खाल्ली रे?
चीज.
चिंच. चिंच कशी असते?
गोड.
गोड असते?
आंबट.
कशी असते चिंच?
आंबट.
आंबट.